रात्रंदिवस प्रगती होत जाईल. रोज करा या तीस पैकी एक उपाय, लक्ष्मी सदैव घरात वास करेल. प्रत्येकाला आयुष्यात जे काही हवे असते ते मिळवायचे असते. यासाठी लोक खूप मेहनत करतात. यांच्याशी एक सकारात्मक ऊर्जा जोडलेली असते. ज्याप्रमाणे घरातील छोट्या छोट्या गोष्टी देखील त्यांच्याशी संलग्न असतात. असे काही उपाय आहेत जे केले जाऊ शकतात. याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. जेवणाचे ताट नेहमी चटई, चौकोनी पाटावर किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा सायंकाळच्या वेळी कधीही झाडू लावू नये. झाडूला अशा ठिकाणी ठेवा की ते कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करून घ्या. पाकिट किंवा पैसे मागील बाजूस खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलून पापाचे भागीदारी बनू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकलण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरून ठेवू नये. नखे आणि केस लांब ठेवू नका. शरीराची सर्व छिद्रे दिवसातून तीन वेळा पाण्याने धुवा, सकाळ, संध्याकाळ आणि रात्री. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे लावू नयेत. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे तोंड समोरासमोर असेल. नैऋत्य कोपऱ्यात देवदेवतांची चित्रे लावू नका, अन्यथा कोर्ट कचेरीमध्ये अडकण्याचा धोका आहे. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या ते पिवळ्या कापडात बांधून ठेवाव्यात व त्यासोबत काही गोवऱ्या व चांदी, तांबे इत्यादीची नाणी ठेवावीत. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरी देवी देवतांना अर्पण केलेले फुले किंवा हार सुकले तर ते घरी ठेवणे फायदेशीर नाही. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कुठेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. संध्याकाळी झोपण्यापूर्वी वाचणे किंवा अन्न खाणे निषिद्ध आहे. झोपण्यापूर्वी पाय थंड पाण्याने धुवावेत, पण ओल्या पायाने झोपू नये.
पुरेसा पैसा मिळूनही संपत्ती जमवता येत नसेल तर दर शनिवारी दुपारी बारा वाजता काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली चपाती खाऊ घाला. जेवताना विचित्र आवाज करू नका. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणून समृद्धी शोधणारे आणि आर्थिक अडचणींचा सामना करणारे रात्रीच्या जेवणात त्याचे सेवन करू नये. शक्य असल्यास अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. जेवण नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून खावे. यामुळे राहूला शांती मिळते. खराब हातांनी किंवा पायांनी गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही स्पर्श करू नका. जेवण करण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. कुटुंबातील सदस्यासोबत बसून जेवण करा. नळातून टपकणारे पाणी कायम टपकत राहत असेल तर नुकसान होण्याची चिन्हे आहेत. टपकणारे नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा. नाश होण्याची शक्यता आहे. ते शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून लवकर घ्या. घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्या. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करावे. यामुळे आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते. प्लॅटफॉर्मवर बांबू ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू ठेवू नका. बुधवारी पांढऱ्या कापडाचा ध्वज घेऊन पिंपळाच्या झाडावर लावा. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जा आणि नऊ वातीचा तुपाचा दिवा लावा. याने धनप्राप्ती होईल. घरामध्ये काळा, तपकिरी, जांभळा रंग वापरू नका. मग तो चादरी, पडदे किंवा भिंतीचा रंग असो. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. तसेच ईशान्य दिशेला जिने बांधू नका. धन्यवाद.